नाही तर त्याच्यासाठी पवित्र कुस सुद्धा सुंदरा मातीचीच लागते. तेव्हा बाळू मामा सारखा देव अवतारी पुरुष जन्म घेत असतो.
सुंदरा माता पोटी जन्मले संता, सुंदरा माते पोटी जन्मला संता.
कधी म्हातारीच्या वेशामध्ये, कधी झाडून काढणार एखाद्या कामगाराच्या वेशामध्ये हलसिद्धनाथाने यावं. आई साहेबांनी देवाच्या दरबारात काहीच मागितलं नाही. एक वेळची गोष्ट आहे, आई साहेबा अमावस्या आल्याने आई साहेब माहेरी निघाले, हलसिद्धनाथाचं दर्शन केलं. त्यावेळी दारातून आवाज आला, गाभाऱ्यातून आवाज आला, सुंदरामाई भक्तीच्या ऋणामध्ये एवढं ओझं माझ्या मस्तकावरती झालं. एकदम शांत बसा. बोलन त्याला त्याच्या बायकोची शपथ आहे. आता बोलन त्याची बायको मरण आणि सोडून विठ्ठल. त्यावेळी आई साहेबांनी सांगितलं, देवा भक्तीच्या मोबदल्यामध्ये भक्ताने काहीच मागायचं नसतं. हलसिद्धनाथावरती एवढं ओझं झालं की पुढच्या खेपेला ज्यावेळी आई साहेब आल्या त्यावेळी देवाने स्वतःचं सिंहासन सोडलं आणि देव दारात आला. जगाचा भार कदाचित मला सहन होईल, पण आई साहेब तुमच्या भक्तीचं ऋण मला सहन होत नाही, या मोबदल्यामध्ये काहीतरी मागा. त्यावेळी जे तुकोबरायच्या, जगद्गुरु तुकोबरायच्या आई वडिलांनी मागितलं तीच मागणी सुंदरा मातेने हलसिद्धनाथाच्या दारात केली. देवा द्यायचं असेल तर एकच दे, मला द्यायचंय ना तर पदरामध्ये तुझ्यासारखा पोरगा माझ्या पदरामध्ये घाल, तुझ्यासारखा मुलगा माझ्या पदरात पडू दे, माझ्या पोटी जन्माला येऊ दे आणि त्याचा झेंडा त्रैलोक्यात लागू दे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा, मी हानू हानू घेईन बरं का तुमच्या पुढं, ज्याचा तिही लोकी झेंडा, नाहीतर पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याच्या हातात हिरो होंडा, आई बापाच्या डोक्यावर धोंडा, बायकोचा घोडी तो गोंडा. आवाज क्लिअर द्याकडे, वजनदार आवाज येईना. विठ्ठल. आई साहेबांनी मागणं मागितलं आणि हलसिद्धनाथाची कृपा झाली. हलसिद्धनाथ म्हणजे दुसरे तिसरे कोणी नाही, प्रत्यक्ष देवादिदेव महादेव. हलसिद्धनाथाची कृपा झाली आणि आई साहेबाला दिवस गेले. आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे डोहाळे लागतात आणि डोहाळे विचारण्याची सुद्धा प्रथा आहे. अनेकांना वेगवेगळे डोहाळे लागतात. कुणाला चूल सारवता सारवता भीतीचे पोपडे, काहींना चुलीतली राख, काहींना दळणातले खडे, काहींना नाकातला माय, काहींना चिमणीचा आग ग ग ग. प्रत्येकीला वेगवेगळे डोहाळे लागतात. पण ज्यावेळी आई साहेबांना डोहाळे विचारले ना, तुम्हाला कशाचे डोहाळे लागले, त्यावेळी मात्र सुंदरा मातेने सांगावं, मला असं वाटतं की नंदीला बोलवावं, नंदीवरती आरूढ व्हावं, भस्म कपाळाला लावा, सोन्याचा भंडारा कपाळावरती लावावा. मला असं वाटतं की डोईवरती कळशी घ्यावी, पवित्र गंगेचं जल आणावं आणि भगवान भोलेनाथाच्या शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करावा. हे आई साहेबांचे डोहाळे होते. आणि डोहाळेवरून ठरत असतं की येणारा मुलगा कोणत्या टाईपचा येते. काहींना 3 इडियट्स पाहावं असं वाटतं, येणारी अवलाद इडियटच जन्माला येत असते. डोहाळ्यावरून ठरत असतं तुमची संतती किती सात्विक आहे. आई साहेबांना डोहाळे लागले आणि आई साहेबांच्या प्रत्यक्ष पोटी कैलासीचा राणा अवतरित झाला. कैलासीचा महादेव आणि श्री संत सद्गुरू बाळूमामा हे वेगळे नाहीत. आजही पंढरीचा पांडुरंग आणि श्री संत सद्गुरू बाळूमामा हे वेगळे नाहीत. आजही पहा तुम्ही बाळूमामांचा पोशाख पाहताल तर बाळूमामांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ, कपाळावरती बुक्काचा टिळा आणि कपाळी भंडारा लावलेला, त्यानंतर डोक्यावरती फेटा बांधलेला, पांढरं शुभ्र धोतर, पांढरा शुभ्र शर्ट ज्याला कुठंच डाग लागले नाही. वारकऱ्याला डाग जमतच नाही आणि पांढऱ्या कपड्यावर डाग सहनही होत नाही. विठ्ठल.
निष्कलंक चारित्र्य संपन्न ज्याचं जीवन आहे तोच पंढरीचा वारकरी. पांढरं शुभ्र धोतर आणि शुभ्र शर्ट, खांद्यावरती एक कांबळी टाकलेली घोंगडी, हातामध्ये काठी, सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, बाळू मामाला राखणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, बाळू मामाला राखणीला.
सोन्याचं घुंगरू गोफणीला,
आदमापुरात मामाच्या दारात ढोल वाजतो. फराळ झालं नाही का माऊली? आदमापुरात मामाच्या दारात ढोल वाजतो, ढोल वाजतो मामाचा छबिना गाजतो, ढोल वाजतो मामाचा छबिना गाजतो.
हे ढोल वाजतो मामाचा छबिना वाजतो, ढोल वाजतो मामाचा छबिना वाजतो.